श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या somvati amavsya आहे पहा आणि शनी जयंती पण आहे. उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी या अमावस्याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. बरेच जण असे समजतात की अमावस्या ही वाईट असते, जे वाईट काम करतात त्यांच्यासाठी ती अमावस्या आपण म्हणतो की ती वाईट आहे. पण आपण पहा लक्ष्मीपूजनसुद्धा आपण अमावस्याच्या दिवशी करत असतो, म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा अमावस्या ही चांगली आहे. त्यामुळं अमावस्या ही वाईट नसते. जे लोक वाईट काम करतात पहा कोणाच्या बाबतीत वाईट वगैरे करण्याचे, तर त्यांच्यासाठी ते कुठं मंत्रसिद्ध करणे वगैरे वगैरे अशा गोष्टी ज्या असतात तर त्यासाठी ते आपण म्हणतो की अमावस्या ही आपल्यासाठी वाईट आहे. पण तसं पाहिलं तर आपल्यासाठी अमावस्या काय पौर्णिमा काय दोन्हीही चांगल्याच आहेत. तर या somvati amavsya ही भरपूर दिवसातून येते. पाहता डिसेंबर महिन्यामध्ये somvati amavsya आली होती, त्यानंतर पाहता डायरेक्ट मे महिन्यामध्ये ही वैशाख जी अमावस्या आहे तर त्यामध्ये आपल्याला ही somvati amavsya आलेली आहे. आता उद्यापासून मग somvati amavsya झाल्याच्या नंतर आपला पाच ज्येष्ठ महिना चालू होणार आहे. तर आता ही सोमवती जी अमावस्या आलेली आहे तर आता सर्वप्रथम आपल्याला अमावस्याच्या तर आपण सेवा करतच असतो, पण त्यामध्येच आपल्याला आता ही शनी महाराजांची ही जयंती आलेली आहे. तर मग शनी महाराजांची सुद्धा आपल्याला काही आवडती सेवा करायची आहेत. तर आता सर्वप्रथम आपण काय करायचं, सकाळी सकाळी लवकर उठून घ्यायचं. आता मे महिना चालू आहे, मुलांना सुट्ट्या आहेत, मग त्यामुळं खूप आळस येतो, सकाळी लवकर उठावंसं वाटत नाही. आणि मग आपलं सगळं आपलं डेली जे रुटीन आहे तेच आपलं रुटीन सगळं आपलं चेंज झालेलं आहे. पहा मुलं सकाळी लवकर उठत नाहीत, उशिरा उठतात, मग उशिरापर्यंत झोपणं, मग आपल्यालाही डब्बे बनवायचे नसतात, मग आपण पण थोडं उशिरापर्यंत झोपतं, पण चालतं, जाऊ दे, सुट्ट्या आहेत त्यामुळे आता आपल्याला जो आराम करायचा आहे तो आत्ताच करायचा आहे. पण तरीही अमावस्या वगैरे सण वगैरे असेल तर आपण त्या दिवशी आवर्जून लवकर उठायचं आहे. तर आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, म्हणजे झाडून वगैरे काढायचं आहे, अंगण झाडून वगैरे काढायचं आहे, सरळ रांगोळी आपल्याला अंगणामध्ये घालायची आहे, आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला जी अमावस्याची सेवा पूजा जी सुरुवात आहे तर ती आपल्याला देवांपासून करायची आहे, आपल्याला देवपूजा करायची आहे. तर आपल्याला देवांना अगदी स्वच्छ स्वच्छ आपल्याला आंघोळ वगैरे घालायचे आहे. बऱ्याच वेळेला पहा अमावस्याच्या दिवशी आपण दही दुधाने सुद्धा देवांना धुतो, पण आपल्याला देवांना स्वच्छ आंघोळ घालायची आहे. जर तुमची कुठली मूर्ती वगैरे घाण झालेली आहे ते आपल्याला अगदी स्वच्छ करायचे आहेत आणि देवांचे फोटो वगैरे सगळे साफसूफ करायचे आहेत. व्यवस्थित देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना आपल्याला दिवा तर लावतोच, अगरबत्ती लावतो, पण आपल्याला फूल वगैरे स्वच्छ वाहून घ्यायचे आहेत. अत्तर वगैरे जर असेल तर तेही आपल्याला देवांना म्हणजे फुलासोबत अर्पण करायचं आहे. पहा अशी आपल्याला देवांची पूजा करायची आहे आणि देवापासूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. जे देव पहा आपल्याकडे डबल आहेत. आता मी तुम्हाला सांगण्याचं कारणच आहे अमावस्या आहे तर आपल्या घरांची पण आपल्याला काही व्यवस्थित आपल्या घरातल्या गोष्टी पण ज्या आपल्याला म्हणजे माहीत नसतात, तर त्या तुम्हाला सांगते की आपल्याला देव जर डबल असतील तर ते देव आपल्याला काढून ठेवायचे आहेत, किंवा काही जर मूर्ती असतील, फोटो जर असतील ते खराब झालेले आहे म्हणजे भंग झालेले आहेत तर ते पण आपल्याला साईडला काढायचे आहेत. आता भरपूर पाणी पावसाळ्यासारखंच पाऊस पण येत आहे, तर आपल्याला व्यवस्थित पाहते नदीमध्ये किंवा आपल्याला कुठे विहीर वगैरे असेल तर तिथं आपल्याला त्यांची घरामध्येही आपल्याला पूजा आरती करायची आहे आणि तिथे पण आपल्याला पूजा आरती करायची आहे, व्यवस्थित त्यांना विसर्जन वगैरे करायचं आहे. आणि ते पण आपल्याला देव वगैरे पण आपल्याला भंग झालेले घरामध्ये ठेवायचे नाही, डबल डबल देवांची पूजा करायची नाही किंवा घरातच काढून ठेवले लात लागते आपल्याला किंवा काय होते तशा अशा ठिकाणी पण ते ठेवायचे नाहीत आणि त्यांना व्यवस्थित विसर्जन करायचं आहे. आता हे झालं आपलं देवांचं. तर त्यानंतर पहा आपल्या किचनमध्ये येऊयात. किचनमध्ये पण पहा आपल्याला जर काही तुटलेल्या वस्तू जर असतील तर ते आपल्याला आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. पहा अगदीच ते आपल्याला घरामध्ये किती आवडलं तरी पण आपल्याला तुटलेल्या वस्तू आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. काही आता घरामध्ये पहा घड्याळ वगैरे असतं तर ते बंद पडलेलं असेल तर ते बंद पडलेलं घड्याळ पण आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही, त्याच्यामध्ये सेल टाकून घ्यायचं जर सेल असेल तर, आणि नाहीतर मग सवी नवीन सेल विकत आणायचा आणि ते घड्याळ आपल्याला चालू करायचं आहे. काही इलेक्ट्रिक वस्तू असतात पहा, म्हणजे मिक्सर, फ्रीज किंवा अजून कुठल्याही व्यव आपल्याला इस्त्री वगैरे म्हणजे ज्या वस्तू असतील ना पहा इलेक्ट्रिक वस्तू आहेत तर त्या बंद पडलेल्या आहेत, तर बंद पडलेल्या वस्तू आपल्याला घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत, आपल्याला त्या चालू करून घरामध्ये ठेवायच्या आहेत. किंवा आपले फाटलेले भरपूर कपडे असतात किंवा तुटलेल्या भरपूर चपला असतात आपल्याकडे. एका एका माण माणसाला पहा म्हणजे एक एक घरामध्ये व्यक्ती आहे तर त्याला चार चार पाच पाच चप्पलचे जोड आहेत. ज्या चप्पल लागत नाहीत, जे चप्पल आपण वापरत नाहीत त्या चप्पल कशासाठी ठेवायच्या, त्यामुळे आपल्याला त्या चप्पल पण टाकून द्यायच्यात. जर आपल्याला फाटलेले कपडे असतील तर ते अगदी तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहामध्ये टाकून द्या किंवा ते आपण जाळून टाकायचे आहेत. अगदीच काहीही कुठेही फेकून नाही द्यायचे, इथे फेकायचे तिथे फेकायचे, त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट आपल्याला ते जाळून टाकायचे आहेत. जर चांगले असतील, आपल्याला आपरे कपडे झाले असतील तर ते पहा आपण अनाथाश्रमांचे लोक आपल्याकडे येतात पाहता, आपल्याला धुवून स्वच्छ कपडे करायचे, जे आपरे झालेले आहेत लहान मुलांचे वगैरे कपडे तर ते वापरतात त्या मुलांसाठी, तर त्यांना द्यायचे आणि जर फाटलेले असतील तर ते जाळून टाकायचे. असं आपलं घर आहे ना, जे जिथे जिथे आपल्याला जाळ्या जाळ्या घरामध्ये झालेल्या आहेत तर त्या आपण दर आठ दिवसांनीच पहा शनिवारच्या दिवशी आपण दर शनिवारी आपल्याला त्या जाळ्या जळमटं काढायच्या आहेत. पण ज्यांना द आठवड्याला काढणं होत नाही त्यांनी या अमावस्येच्या दिवशी घरातील सगळे जाळे जळमटं काढायचे आहेत. अगदी टॉयलेट बाथरूमपासून सगळे जाळे जळमटं आपल्याला घरामधले काढायचे आहेत. ते अलक्ष्मी चं वैशिष्ट्य आहे पहा, ते घरामध्ये जाळे जळमटं असणं. जिथे जाळे जळमटं आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यामुळे आपल्याला ते सगळे जाळे जळमटं घरामधले काढून टाकायचे आहेत आणि घर आपल्याला स्वच्छ क्लीन करायचं आहे. आता मी तुम्हाला सगळ्या वस्तू सांगितल्या की तुटलेले फुटलेले वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फेकून द्यायच्या, ज्या लागत नाही ते अडगळ भंगार सामान आपल्याला टाकून द्यायचं आहे, भंगारवाल्याला देऊन टाकायचं वाटलंच तर. आणि आता हे मुलांच्या पहा शाळेचे पण पुस्तकं वगैरे रद्दी आहे भरपूर पहा, ती अख्खे घरभर मुलं इकडे फेकतात तिकडे फेकतात, तर रद्दी जी लागत नाही ती रद्दी आपण भंगारवाल्याला विकून टाकायची आहे. आणि मेन म्हणजे ना म्हणजे जड वस्तू आहेत पहा, त्या जड वस्तू काय करायच्या आपल्याला थोड्याशा हलवायच्या आहेत आणि तिथलं आपल्याला घाण वगैरे कचरा वगैरे काढून आपल्याला सगळं स्वच्छ करायचं आहे. कारण भरपूर वेळ असं असतं की कपाट जागच्या जागीच असतो, दिवाण जागच्या जागीच असतो, ज्या फ्रीज वगैरे अशा मोठ्या मोठ्या वस्तू असतात ना तिथल्या तिथेच असतात, तर ते आपल्याला हलवायचे आहेत आणि त्याच्या खालचं सगळं व्यवस्थित साफसूफ करून घ्यायचं आहे.
अशा आपल्याला या घरामधली साफसफाई करायची आहे. आणि मग आपल्याला पितरांची पण सेवा करायची आहे. आता ही बारा वाजेपर्यंत पहा, म्हणजे आता कसं असतं दुपारी बारा, आता सोमवारी अमावस्या आहे, somvati amavsya आहे, ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला बारा वाजायच्या आतमध्ये ना आता जे दर पहा दररोज जे पंचमहायज्ञ करतात त्यांच्यासाठी सांगण्याची गरज नाही, पण ज्यांना पंचमहायज्ञ करणं होत नाही पहा रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाकडून समजा जर पंचमहायज्ञ करणं होत नसेल तर पहा आपल्याला दहीभात पितरांसाठी अर्पण करायचा आहे. तो आपल्या छतावरती म्हणजे पहा टेरेसवरती गॅलरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, बारा वाजायच्या आतमध्ये पहा किंवा कावळ्यांना म्हणजे झाडाच्या खाली किंवा कुठं आपल्या टेरेसवरती गॅलरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दहीभात थोडा पितरांसाठी ठेवायचा आहे खाण्यासाठी, किंवा दक्षिणेकडे जरी तुम्ही ठेवला तरी पण चालेल पहा पितरांसाठी. आणि स संध्याकाळच्या वेळेला मग आपल्याला परत अजून शनी महाराजांची एक आवडती सेवा करायची आहे. तशी तुम्ही शनी महाराजांची जयंती आहे म्हटलं तुम्ही तुमच्या जर आसपास कुठं शनी महाराजांचं म्हणजे जर मंदिर असेल, शनीचं मंदिर जर असेल तर तिथं तुम्ही जाऊन यायचं आहे. हार आपण म्हणतो फुलं, नारळ आणि खडीसाखर हा आपल्याला घेऊन जायचा आहे सोबत आणि आपल्याला दर्शन वगैरे करून यायचं आहे शनी महाराजांचं. आणि आपल्याला शनी महाराजांची आवडती सेवा ती पण आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि त्या सेवेने पहा ही अमावस्याच्या दर अमावस्याला आपण करतोच करतो, पण आज शनी महाराजांची जयंती आहे त्यामुळे तुम्हाला कालभैरवाष्टकची जी सेवा आहे ना ती एक वेळा दोन वेळा अशी म्हणायचीच नाही, आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. ही शनी महाराजांची आवडती सेवा आहे आणि ती पहा तुम्हाला somvati amavsyaच्या दिवशी आलेली आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला भरपूर झटपट लवकर येईल पहा. आणि ह्या सेवेने म्हणजे तुम्हाला सांगू काही सेवेसाठी काय लागणार आहे, कालभैरवाष्टक म्हणजे तुमच्याकडे जर तुमचं पाठ नसेल तर नित्यसेवेचं एक पुस्तक आहे त्यामध्ये कालभैरवाष्टक आहे. तर आपल्याला उजव्या हातामध्ये आपल्याला मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि जे आपण सकाळी घरामध्ये अगरबत्ती लावल्यानंतर जी रक्षा पडली आहे ती रक्षा त्यामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि कालभैरवाष्टक आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे, एकदा दोनदा तीनदा असं अजिबात नाही. कालभैरवाष्टक आपल्याला हे अकराच वेळा म्हणायचं आहे. ही सेवा आपल्याला दिवस मावळ्याच्या नंतर म्हणजेच पहा सहा साडेसहाच्या म्हणजे सातच्या आता आतमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. सात साडेसातपर्यंत तुम्ही करू शकता ही सेवा, पण आपल्याला साडेसहाच्या टायमिंगला आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि हातामध्ये पिवळी मोहरी आणि ती रक्षा घ्यायची आहे. कालभैरवाष्टक आपल्याला हे अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि अथ ते आपण म्हणतो ना अथर्व बलगा सुक्त, तेही आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. पण जर तुम्हाला अकरा वेळा नाही शक्य झालं तर तुम्ही ते एकदा म्हटलं तरी चालेल, पण कालभैरवाष्टक हे तुम्हाला अकरा वेळा म्हणजे अकरा वेळाच म्हणायचं आहे. आणि ही रक्षा जी आहे, ही मोहरी जी आहे ती आपण अख्ख्या आपल्या घरभर पसरवायची आहे, म्हणजे घरभर टाकायची आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये टाकायची नाही, बाकी आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला ती रक्षा आणि ती पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि ही आपल्याला शनी महाराजांची खूप आवडती सेवा आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायचीच आहे. आणि याचा आपल्यासाठी म्हणजे आपल्या घरामध्ये पण आपल्याला त्याचा भरपूर असा फायदा होतो आणि खूप ते आपल्यासाठी चांगले आहे. आणि घरात करा आपल्याला प्रभावी सेवा. आता दर अमावस्याला आपण आपल्या मोठे जे गाडे वगैरे असतात ना, जे गाडे वाहन असेल किंवा कोणाचा धंदा वगैरे असेल तर आपण तिथं काय करतो, ती गाडी वगैरे स्वच्छ धुतो आणि जी आपली घरची गाडी पण आहे ती पण आपण धुतो आणि नारळाचा उतारा करतो. तर हे गाडीचं पण आपल्याला करायचं आहे आणि लिंबू मिरची पण आपल्याला बदलून घ्यायची आहे. हे अमावस्याच्या वेळेला आपल्याला करायचं आहे. तर आपल्याला घरात कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत तर तुम्हाला कापूर जे आपण म्हणतो ना कापूर होम आपण जो करतो घरामध्ये पा, तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि आपल्याला ते पूर्ण घरभर फिरवायचं आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा जे पॉझिटिव्ह जे तुम्हाला आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती किंवा आयु आरोग्य सर्वांना लाभते असं म्हणत आपल्याला घरामध्ये फिरवायचं आहे पूर्ण संपूर्ण घरामध्ये. असं आपण कापूर होम पण करू शकता किंवा आपल्या देवघराच्या समोर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला थोडासा कापूर, लवंग, मिरी आपल्याला ते थोडंसं त्याच्यावरती पिवळ्या मोहरी वगैरे आपल्याला ते धूर आपण करायचं आपल्या घरामध्ये आणि संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि शेवटी आपल्याला तो उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचा आहे. नंतर त्याची जी रक्षा म्हणजे राख होती ती आपल्याला फुंकून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण घरामध्ये पण सेवा करायची आहे. दर महिन्याला जे आपण घरासमोरचं कोळ आपण चे म्हणजे बदलतो, जर खराब झालं असेल तर नक्की ते तुम्ही बदलून घ्या. जर नसेल झालं किंवा नाही जर तुम्हाला भेटलं तर राहू द्या, पण ज्यांना भेटेल त्यांनी नक्की ते आपल्या घरासमोरचं कोहळं पण चेंज करायचं आहे. ज्यांच्या दुकानाच्या समोर बांधलेलं आहे त्यांनी पण नवीन बांधायचं आहे. पहिलं जर खराब झालं असेल तर काढून टाकायचं आहे आणि दुसरं बांधायचं आहे. तुम्ही नारळाचा उतारा पण करू शकता, गाडीवरून पण करू शकता आणि घरावरून पण करू शकता. दर अमावस्येला करायचंच असतं तसं पाहिलं तर. आणि आपण अंघोळ करताना पण येण्या सकाळी त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकून जर अंघोळ केली तर अतिशय उत्तम फार निगेटिव्हिटी ही दूर होत असते. घराची साफसफाई तर आपण मी सांगितलं कशी करायची काय करायची. त्यानंतर तुम्ही पहा घर फरची पुसताना म्हणजे आपण एक घर जे आपलं स्वच्छ करतो तेव्हा फरची पुसताना त्यामध्ये थोडंसं आपल्याला तुरटी किंवा खडे मीठ, लिंबू, हळद या वस्तू घालून आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे. म्हणजे पहा घरातील सगळी निगेटिव्हिटी दूर होती. आणि अंघोळ करताना पण आपल्याला थोडीशी तुरटी किंवा खडे मीठ घालायचं आहे, कारण आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटीसुद्धा दूर होत असते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. श्री स्वामी समर्थ.